नमस्कार मंडळी, Urbanic Star तुमचे स्वागत आहे. या फेस्टिव्ह सीझनमध्ये तुम्हाला फ्रेश आणि स्टायलिश लुक हवा असेल तर सध्या फॅशन आणि लेटेस्ट ट्रेंडमध्ये असलेल्या नवीन प्रकारच्या साड्यांचे कलेक्शन आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली साडी. मंडळी, हळदीसाठी तुम्हाला युनिक असा लुक हवा असेल तर या साडीचा तुम्ही नक्की विचार करा. ही बेज आणि गोल्डन येल्लो रंगात येणारी ही बनारसी silk saree आहे. संपूर्ण साडीवर जरी वर्क करण्यात आले आहे. साडीच्या काठाचा गोल्डन येल्लो रंग उठून दिसत आहे. या साडीवर तुम्ही टेम्पल ज्वेलरी वेअर करू शकता. या साडीची किंमत रु सध्या सत्तावन्न टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त विकत घेऊ शकता. दुसरी साडी. मंडळी, तुम्हाला जर अशी स्टायलिश आणि ट्रेंडी साडी नेसायला आवडत असेल तर तुम्ही ही हिरव्या रंगामध्ये येत असलेल्या kanjivaram सिल्क साडीची निवड करू शकता. तुम्ही पाहू शकता, साडीच्या काठावरील पारंपरिक बारीक अशी ट्रेंडी डिझाईनमुळे साडीला वेगळा लुक मिळत आहे. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. तसेच ही साडी वजनाने हलकी आणि परिधान करण्यास आरामदायक आहे. या साडीची किंमत रुपये तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी असून सध्या बहात्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार चारशे एकोणऐंशी रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी. मंडळी, तुम्हाला जास्त महाग साडी घ्यायची नसेल पण थोडी हेवी साडी हवी असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. ही गुलाबी रंगामध्ये असलेली बनारसी जरी वर्क साडी खूप महाग नसली तरी या साडीचा लुक मात्र एकदम क्लासी दिसेल. साडीच्या काठावर आणि पदरावर जरी वर्क केल्याने साडीचा पदर भर जरी दिसत आहे. या साडीवर तुम्ही मोत्याचे पारंपरिक दागिने मॅच करू शकता. या साडीची किंमत रुपये आठ हजार पाचशे त्र्याहत्तर असून सध्या ऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार सातशे चौदा रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी. मंडळी, तुम्हाला जर लग्नाच्या इतर विधींसाठी सुंदर आणि सिंपल साडी हवी असेल तर ही साडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. नारंगी अशा सुंदर रंगामध्ये येणारी ही बनारसी साडी सिंपल आणि रिच लुक देणारी आहे. या बनारसी साडीचे फॅब्रिक सिल्क कॉटन असल्याने तुम्हाला या साडीमध्ये जास्त गरम होणार नाही.
या साडीमध्ये तेरा कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. या साडीची किंमत दोन हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या साठ टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार एकशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, ही पीच रंगाची बनारसी जरी silk saree लग्न समारंभाच्या कोणत्याही फंक्शनसाठी उत्तम पर्याय आहे. तुम्ही पाहू शकता, या संपूर्ण साडीवर जरी डिझाईन केली आहे. तसेच साडीच्या पदराला टॅसल्स देखील लावण्यात आले आहे. ही साडी तुम्ही कोणत्याही लग्न समारंभ, पारंपरिक कार्यक्रम, पूजासाठी नेसू शकता. या साडीची किंमत रुपये दोन हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या साठ टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार एकशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या डाव्या बाजूकडे असलेल्या व्ह्यू प्रोडक्ट येथे क्लिक करून तुम्ही साडी खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.